श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. आज आपण जाणून घेऊया शमीच्या प्लांटचे उपाय. करिअर आणि व्यवसायात मिळेल यामुळे यश. शमी प्लांटचा घरात असा वापर करावा. हिंदू धर्मात अनेक झाडांना पूजनीय स्थान दिले आहे. घरात शमीचे झाड लावल्याने आपापल्या आपल्याला अनेक प्रकारे फायदा मिळतात. प्रत्येक वनस्पतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची गुणवत्ता असते, तसेच त्याच्यात सकारात्मकता आणि नकारात्मक गोष्टी देखील दड दडलेल्या आहेत. हिंदू धर्मात घरात शमीचे झाड लावल्याने आपल्याला अनेक प्रकारे फायदे मिळतात. प्रत्येक वनस्पतीमध्ये एक प्रकारची गुणवत्ता असते. काही वनस्पती या घराचे सौंदर्य तर वाढवतात, त्याचबरोबर आपल्या रखडलेल्या कामांना गती देखील देतात. त्यातील एक म्हणजे शमीचे झाड. शमीचे झाड हे पूजेसाठी खास मानले जाते. याचा संबंध शनिदेवाशी आहे येतो. या वनस्पतीमुळे व जीवनातील सर्व समस्या आणि संकटे दूर होतात असे म्हटले जाते. शमीच्या झाडाचा संबंध भगवान शंकर आणि शनिदेव या दोघांशी येतो. याचे झाड घराच्या अंगणात लावल्याने सुख समृद्धी वाढते. शिवपुराणात शमीच्या झाडाचे अनेक उपाय देखील सांगण्यात आले आहेत. असे म्हणले जाते, या उपायांचे पालन केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. तर चला जाणून घेऊया करिअर व्यवसायात यश मिळवण्यासाठी शमीच्या झाडाचे कोणते उपाय करायला हवे. जर तुमच्यावर सतत कर्जाचा डोंगर चढत असेल किंवा कर्जाच्या समस्या सतावत असतील तर शनिवारी विधीपूर्वक शमीच्या झाडाची पूजा करा. तसेच काळे उडीद, तीळ अर्पण करा. असे केल्याने कर्जापासून सुटका होईल, तसेच आर्थिक चणचण कमी होईल. तुम्ही जर सतत आजारी पडत असाल तर पाण्यात दूध मिसळून शमीच्या झाडाला अर्पण करावे. यावेळी अवधूतेश्वर महादेवाचे नामस्मरण करावे. असे म्हटले जाते की हा उपाय केल्याने सर्व रोग दूर होतात. शनिवारी सकाळी आंघोळ करून शमीच्या रोपाची पूजा करावी. तसेच त्याचे पान पर्समध्ये ठेवा, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते असे म्हटले जाते. सोमवार किंवा शनिवारी शमीच्या झाडाच्या फांदीला कलवा बांधावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तसेच राहू दोष दोषापासूनही तुम्हाला आराम मिळेल. करिअर आणि व्यवसायात यश मिळवण्याचे असेल तर दर शनिवारी शमीच्या रोपाला पाणी अर्पण करा, त्यामुळे करिअरमध्ये अपेक्षित यश मिळेल. तर ही होती सर्व शमीच्या झाडाची माहिती. जर ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.